स्वागत आहे सर्वांचे पुन्हा एकदा माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज मी ना माझे दुपारचे रुटीन तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यासाठी तुम्ही कुठेही व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण पाहत राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बाजूला जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून मी जे नवनवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येईल. आणि कमेंटमध्येही सांगायला विसरू नका.
तर आता दुपारचे पावणे साडेतीन पावणे चार झाले होते आणि माईला पण झोपून घेतला आणि मी पण थोडासा आराम केला आणि दादा आपला अभ्यास करत बसला आहे. तर आता ना दुपारच्या रिकाम्या वेळेमध्ये ना मी स्वयंपाकघरातली कोणती कामे करत असते. तर इथे ना आता मी गव्हाचं पीठ होतं ना ते मी चालवून घेत आहे, जेणेकरून जे आपल्याला घाई गडबड वगैरे असेल तर पटकन असं चपाती वगैरे बनवायची असेल तर असं पीठ वगैरे चालवून ठेवला तर मग आपली घाई गडबड वगैरे होत नाही. तर बघा आता माझा हा गव्हाचा पीठ पण मस्त चालून झाला आहे. तो एका पिशवीमध्ये भरून घेतला आणि डब्यामध्ये लगेच ठेवून मस्त ठेवून दिला. डबा वगैरे मस्त पुसून घेतला आहे. आणि लगेचच मी इथे ना जे बेसन पीठ असतं ना ते पण मी चालून घेत असते. कसं तर मग बेसन पीठ पण असं त्याच्यामध्ये ना चालण्याच्या अगोदर ना खूप अशा गुठल्या वगैरे असतात आणि मग त्या फोडाव्या लागतात भरपूर आपल्याला काही पदार्थ वगैरे बनवायचा असेल तर. तर इथे ना मी लगेचच त्याच घमेल्यामध्ये आणि तीच चाळण वापरली आहे. तर बेसन वगैरे चालून घेताना ना खूप हाताने त्या गुठल्या वगैरे असतात ना त्या फोडून घ्याव्या लागतात. तर इथे मी बेसन पण मस्त चालून घेते, जेणेकरून आपल्या स्वयंपाक किंवा काही वगैरे बनवायचा असेल, एखादा पाहुणा वगैरे आला असेल तर पटकन अशी भजी वगैरे बनवायची असेल तर असं चाललेलं बेसन वगैरे असेल तर पटकन घेऊन त्याची भजी वगैरे आपण बनवू शकतो. तर आता माझं बस बेसन पण चाळून वगैरे झाला आहे, तो पण एका पिशवीमध्ये मी भरून ठेवते, जेणेकरून तो लाँग टाईम म्हणजे भरपूर दिवस राहील. म्हणजे ही ना आठवड्याची म्हणा किंवा पंधरा दिवसाच्या वरची ही पूर्वतयारी असते माझी स्वयंपाकाची.
तर मी ना दुपारचा रिकामा वेळ असतो ना त्यावेळेत ही सर्व कामं करून घेत असते. तर बघा आता माझं बेसन पण मस्त जळ चाळून झालं आहे, तो एका डब्यात ठेवून देते मस्त पॅक करून, जेणेकरून तो भरपूर दिवस राहील. तर आता माझा बेसन वगैरे चालून झाला तर मग लगेचच मी किचनमध्ये येते आणि किचनमध्ये ना म्हणजे जे भाजायचे असतात किंवा दळून म्हणजे मिक्सरनी काढून वगैरे घ्यायचे असतात ते पदार्थ मी इथे लगेचच भाजून घेत असते. तर इथे ना मला आता जो रवा वगैरे आणलेला असतो ना तो पण मी भाजून घेत असते, जेणेकरून त्याला जाळ्या वगैरे पकडू नये आणि भरपूर दिवस राहावा, टिकावा. आणि पटकन घाई गडबडीत जर आपल्याला शिरा वगैरे बनवायचा असेल तर अशी रवा वगैरे भाजून ठेवला म्हणजे पूर्वतयारी करून घेतली तर आपला चटकीपट असा शिरा पण तयार होतो. कोणी पाहुणा वगैरे आला तर त्याला घाई वगैरे असेल तर त्याच्या त्याला नाश्त्यासाठी आपण शिरा पटकन बनवू शकतो, अशी शिरा वगैरे म्हणजे रवा वगैरे भाजून ठेवला तर. तर इथे माझा रवा पण छान प्रकारे भाजून झाला आहे. तो आता मी एका घम त्याच घमेल्यामध्ये काढून घेतला आणि थंड करत ठेवला आहे. तोपर्यंत लगेचच मी इथे जे शेंगदाणे असतात ना तर शेंगदाणे प्रत्येकाच्या घरात असतात आणि प्रत्येक भाजीला आपण शेंगदाण्याचा कूट वापरतच असतो, म्हणजे नव्वद टक्के लोक तरी शेंगदाण्याचा कूट भाजीमध्ये वापरत असतात. तर इथे मी ना पहिल्यांदा शेंगदाणे वगैरे मस्त भाजून घेते आणि सर्व शेंगदाण्यांचा कूट मी काही बनवून घेणार नाही, अर्धा रे शेंगदाण्यांचा मी कूट बनवून घेणार आहे आणि अर्धा शेंगदाणे तसेच ठेवून देणार आहे. जेव्हा कधी आपल्याला काही काम लागेल तर ते घेऊ शकतो. तर आता माझा शेंगदाणे आणि रवा वगैरे भाजून झाला आहे, तो थंड होत आहे. तोपर्यंत मी लगेचच इथे जो लसूण असतो ना आपल्याला रोजच्या फोडणीसाठी डाळीला किंवा भाजीला फोडणी देण्यासाठी लसूण लागतो किंवा पेस्ट वगैरे बनवून घ्यायची असते, तर त्याच्यासाठी ना आधी मी लसूण वगैरे सोलून ठेवत असते. आणि माहीतच आहे लसूण सोलायला किती वेळ लागतो. मग आपण स्वयंपाक वगैरे बनवत असू तेव्हा घाई गडबडीत आपला लसूण वगैरे सोललेला नसेल तर मग आपला खूप वेळ जातो हे लसूण वगैरे सोलण्यात आणि आपला स्वयंपाक पण खूप उशिरा होतो. त्यामुळे ना स्वयंपाकाची पूर्वतयारी मी अशा प्रकारे करून घेतच असते. तर आत्ता माझा लसूण पण सोलून झाला आणि इकडे ना माझे रवा आणि शेंगदाणे पण थंड झाले होते. तर आता मी लगेचच शेंगदाणे ना अर्धे शेंगदाण्यांचा कुट्ट करून घेते आणि अर्धा शेंगदाणे पिशवीमध्ये ठेवून बरणीमध्ये ठेवून देते. तर बघा आता सर्व शेंगदाणे मी म्हणजे थंड झाले आहेत. तर आता इथे मी कूट पण करून घेतला आणि तो एका डब्यामध्ये काढून घेते, जेणेकरून तो पंधरा किंवा आठ दिवस तरी पुरेल. प्रत्येक भाजीमध्ये आपण कूट वापरतोच. तर आता माझा शेंगदाण्याचा कूट वगैरे झाला आहे करून, बघा तुम्ही. आणि जे बाकीचे शेंगदाणे आहेत ना ते मी एका पिशवीमध्ये भरून बरणीमध्ये ठेवून देईल, जेणेकरून ते आपल्याला चटणीला वगैरे कशाला वापरायचे असेल तर असे भाजलेले शेंगदाणे वगैरे असतील तर ते पटकन घेऊ का, आणि शेंगदाणे लवकर खवट होतात म्हणून मग मी भाजून वगैरे ठेवत असते. तर आता माझे शेंगदाणे पण भाजून भरून झाले आहेत. तर आता इथे लगेचच मी जो ग रवा भाजला होता ना तो पण एका पिशवीमध्ये भरून घेते आणि बरणीमध्ये पॅक करून देते.
जेणेकरून त्याला जाली वगैरे किंवा खराब वगैरे होणार नाही आणि आळया वगैरे होणार नाही आणि तो बराच दिवस राहील, म्हणजे महिना पंधरा दिवस टिकेल. तर आता सर्व माझं झाले आहे स्वयंपाकाची पूर्वतयारी. तर इथे एवढा पसारा दिसतच असेल तुम्हाला किचनमध्ये. तर तुम्हाला दाखवते गव्हाचं पीठ, बेसन पीठ, लसूण.
तर अशा पद्धतीने मी करत असते दुपारच्या रिका रिकाम्या वेळेमध्ये स्वयंपाकाची पूर्वतयारी. तर तुम्हाला माझे दुपारचे रुटीन कसे वाटले ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय. श्री स्वामी समर्थ.